हे घ्या मामा.
अरे कशाला आणायची हा?
अहो तुम्ही तर म्हणलं होतं ना सकाळी म्हणून. आणि हे काय करताय कॅलेंडर घेऊन?
बघत होतो आपलं उपास बिपास कवा येत, आपलं मांडून ठेवलं म्हणजे कसं बरं पडतंय.
अहो तुम्हाला तर मी किती दिवसापासून म्हणते उपास नका करू नका करू, आता काय तुमचं वय आहे का उपास करायचं?
आम्ही पण तुम्हाला लय दिवस झालो म्हणतोय.
काय हो मामा?
काय हो मामा, अहो वर्ष झाले लग्नाला. हा काय नातवाचा विचार विचार आहे का नाही?
हा काय मामा तुम्ही सारखीच चेष्टा करता बाबा.
चेष्टा नाही, कसं असतंय एकदा नातवाचं तोंड बघितलं की आम्ही बी जबाबदारीतून मोकळं झालो. हा मग तुम्ही, तुमचं मालक आणि तुमचा संसार.
पण मी काय म्हणते मामा, ती मी म्हणलं होतं ना तुम्हाला की मला शिकायचं म्हणून ऍडमिशन घ्यायचंय, ते तुम्ही म्हणले होते ना मग कर म्हणून.
अगं शिकायचं वगैरे सगळं ठीक आहे, पण काय शिकायचंय अजून? हे बघ, शिकून बी तू कामधंद्याच बघणार आहे ना काहीतरी. मग मी तुला छोटासा आपला व्यवसाय टाकून देतो काहीतरी, आपलं बघायचं व्यवसाय पाणी. मग
मग चालतंय की कुठं कोणता टाकू म्हणताय?
हातात तू ठरवायचं, मी काय सांगणार तुला? हा
काय चाललंय नाना?
ए डेंगळ्या, अरे ती मोटर फेटर बघितली का तू जळालेली?
अहो बघितली की.
हा.
ऋषी कुठे गेलाय?
ते बाहेर गेले सकाळीच.
काय हो पोरगा गाठ सुद्धा घ्याय नाही, किती दिवस झालं लग्न झाल्यापासून जरा बिझीच झालाय.
ते नाही हो तसं काय नाही, काम लागलं ना त्यांना, त्याच्यामुळे टाइमच नसतो. घरी सुद्धा नसतात ते जास्त, माहिती का?
आता पहिल्यासारखं भेटत नाही, पोरात येत नाही, काय नाही.
अहो तुम्हाला कवर भेटन, तुम्ही लग्न करून मोकळं व्हा आता. हा का तसंच उंडक्यावानी हिंडत बसायचं गावात?
बघा की मग पोरगी करू लग्न.
हा तुम्हाला पोरी आम्ही बघायच्या. तुझ्या म्हाताऱ्याचं लग्न बी मॅच जमावलं होतं.
म्हाताऱ्याचं मग त्यांच्या पप्पांचं होय.
हा हा
माझं पण जमव की आता.
हा चालतंय की, बघू आपले तुझ्या जोगती एखादी पोरगी असली ना सांगतो तुझ्या घरी मी.
चाल, कायच अडचण नाही.
त्यांना अहो घरी सुद्धा थांबायला टाइम नसतो.
अहो सांगा पण थोडसा गाठ भेट घ्यायला, एखाद दिवशी भेट म्हणा तिकडे पार्टी करायची.
हा आता तुमच्या पोरांचा निरोप मी म्हातारा माणूस पोचवीत बसतो याला त्याला.
त्याची गाठ तर पडायला पाहिजेत ना.
फोन करावा एखादा, नाही तर असं नाही कुठं तरी, ते कुठं जायचंय.
पण वहिनी तुम्ही मात्र एक नंबर दिसता बरं का.
बर बघा हे असे चेष्टा करत असतात भाऊजीला लय चेष्टा करायला सवय. बरं चालू द्या तुमचं, मी येते, मला काम आहे.
बरं ना ना सांगा मग आल्यावर ऋषीला गाठ घे म्हणा.
हा सांगतो सांगतो.
येऊ का मग?
हा चालतंय ना, काय काम धंद्याचं बघा चला.
अहो ना ना, मी काय म्हणते, तो दादाचा मित्र नाही का आता आला होता?
हा. हा हा ते वय.
हा, तर त्याला घरी नका येत देत जाऊ.
का, काय झालं त्याला?
का म्हणजे तुम्ही बघितलं नाही का? आणि त्याची नजर मला व्यवस्थित नाही वाटत. बायकांकडे कसं बघतो तो?
अगं, काय बोलती तू? हा, बरं आहे पोरग, लहानपणापासून बघतोय मी, दादाच जुडीदार आहे आपल्या.
तुम्हाला वाटते तसं, ते तुमच्यासोबत गोड बोलतो म्हणून. तुम्हाला माहिती का बाहेर त्याच्याशी कोणी बोलत पण नाही व्यवस्थित, पोरं सुद्धा नाही बोलत व्यवस्थित.
अगं तसं काय नाही, हे बघ ज्याचा त्याचा बघण्याचं असतं. मला माहिती आहे ते पोरग चांगले, तू नको लय डोक्याला ताण घेऊ.
तुम्ही ना ऐकतच नाही. तुम्हाला सांगते चांगलं, कशाला पाहिजे असली पोरं आपल्या घरामध्ये. ते
अगं बास बास, नको लय लोड घेऊ. कुठं कॉलेजला चालली काय?
हा, मी कॉलेजला जाऊन येते, पण तुम्हाला सांगून ठेवा म्हटलं. उगाच तो रोजच्या रोज येऊन बसतो इथं आपल्या घरात.
बरं बाई, चालते, जावा तुम्ही.
हा, येते लवकर.
हा लवकर या, बसतान हुंदडत तिकडेच.
हो.
काय करता वहिनी?
अगं बाय भाऊजी, काय नाही.
अहो, ऋषी आला का नाही?
ऋषी नाही ना, ते डायरेक्ट संध्याकाळी येतात. तुम्हाला माहित नाही का त्यांच्या कामाचा टाइम?
नाही, मला वाटलं येईन आता.
काय तुम्ही मित्र मित्र असून तुम्हाला काय माहिती नाही?
वहिनी, मला जर तुमच्यासारखी बायको असते ना तर मी घराच्या बाहेरच गेलो नसतो.
हा,
काम बघितलं असतं पण वेळेत.
पण बायकोला सांभाळायला काम तर केलं पाहिजे ना.
आपण काम केलं असतं, इतक्या वेळ घराच्या बाहेर कोण राहायला मोकळे का?
पण भाऊजी, मी लग्न झाल्यापासून तुम्हाला बघते बरं का, तुमचा स्वभाव आहे ना हाय तसाच आहे.
अहो तुम्ही वहिनी फक्त स्वभावच बघितलाय, आमचा अजून काय काय लय भारी.
खरं काय? पण मी काय म्हणते, तुम्ही एवढे भारीच आहेत ना, मग आता लग्न करा की, चांगली पोरगी बघा आणि लग्न करा.
हा.
तुमच्या लग्नाची बुंदी चारा आम्हाला.
चारू की बुंदी, पण पोरगी तुमच्यासारखी भेटायला पाहिजे तर.
आमच्यासारखी कशाला, आमच्यापेक्षा भारी भेटन.
नाही, पण मला तुमच्यासारखीच पोरगी बायको करायची.
बघू आपण मग, तर करसान का नाही?
हा, तुम्ही बघितलं काय 100% पोरगी.
बर बर. बाकी अजून काय म्हणताय?
काहीच नाही.
ही दाढी अशी कशी वाढवली? जर दाढी करा की, कसं वाटतंय ते माहिती का? तुमच्या वयापेक्षा जास्त वय वाटतंय तुमचं.
अहो वहिनी, दाढी करायला टाइमच नाही.
वहिनी
ओ, कधी आल्या ताई?
आत्ताच आली. लई भूक लागली हो, जरा जेवायला घेऊन येता का?
मी वाढते आतमध्ये.
बरं, ऋषी आल्यावर सांगा मग मला.
हो.
हर्षल थांब ना, तुझ्याशी जरा बोलायचंय मला.
हा, कारण
येतोस का बाजूला?
बरं चल. हम्म. बोल काय.
ऐक ना,
हा.
लई दिवसापासून एक गोष्ट सांगायची होती तुला.
हा,
आता बरेच दिवस झाले, तुझं काय चाललंय ते पण बघतीये मी. तू आहे ना मला बघतच नाही राव. मी तुझ्याकडे इतकं बघत असते, तुला बोलायचा प्रयत्न करते, तरी पण बोलत नाही तू.
काय बोलायचं तुला?
आता मला तू खूप आवडतो.
यार येडपीड लागलं काय तुला?
अरे त्यात काही येड लागलंय का? आवडतो मला तू.
मला अजिबात आवडत नाही. मी असं दुस्तीत कुस्ती नाही करू शकत, कळलं का?
अरे मग मी काय म्हणते दोस्तीत कुस्ती, मला तू आवडतो. जर तू हा बोलशील ना मी घरच्यांशी लगेच विचारेल आणि
मी माझ्या मित्राबरोबर धोका नाही करू शकत.
अरे मित्राशी कशाला धोका, मित्र आहे की तुझा.
राय पण असं तुला कळतं का काय बोलती तू? तुला पटाय पाहिजे थोडं.
मी काय, अरे मग मित्र माझ्या भावाचा मित्र आहेस ना तू, मग चांगली गोष्ट आहे की उलट.
हा मग अरे तुला कळतं का तू काय बोलती काय नाही?
मला सगळं कळतंय आणि मला तू आवडतो आणि तुझ्याशीच लग्न करायचंय.
मला तो आवडत नाही, तुला आधी सांगतोय. त्या नजरेने मी तुला कधीच बघत नाही. तुला मी नीट समजून सांगतोय, परत काय मला नादाला लागू नको, कळलं का?
अरे पण
अरे पण काय, तुम्हाला आवडत नाही म्हणून तुला सांगतोय ना मी.
मला तू आवडतो ना, पण
तुला मी सांगितलं एकदा, परत ह्या गोष्टी कधीच मला बोलायचं नाही, कळलं का? असलं भांगार बोलायचं इकडे बोललोय.
आवडत नाही मी. मला माहितीये ना तुझं काय चाललंय ते, कशासाठी घरी येतो, कशासाठी एवढा वेळ गप्पा मारत बसतो, सगळं माहितीये मला. पण तुला काय वाटतं मी काय तुला अशी सोडणार आहे? हम्म? आमच्याच घरी येणार, आमच्याच लोकांच्यावर डोळा टाकणार, मला सगळं कळतंय आणि बरेचदा बघितलं पण आहे मी माझ्या डोळ्यांनी. आज नाही रावलं म्हणून बोलले, शेवटी बोललास ना की तुझ्यासोबत नाही करणार लग्न. आता मी पण बघतेच कसं नाही करणार लग्न.
अय पोरा,
काय म्हणतो हर्षल?
अरे लय लवकर आलास कामावरून.
अरे डोकं ते लय दुखत होतं, ताप पण आले आणि वाटतंय, मग आलो म्हणलं घरी जावा.
अरे दुपारी गेलतो घरी वहिनींकडे, सकाळी गेलतो दुपारी गेलतो. मला लय दिवस झाला गाठ नाही भेट नाही.
हा होय.
हा काय नाही म्हणलं लवकर येतोय, लवकर येत नाही असं म्हणलं वहिनी मला.
मग काय चहा पाणी?
संध्याकाळी 7 वाजता तुला यायला.
हा होतं उशीर आता, काम काम सुटल्यावर यायचं, असं मध्येच थोडी येऊन जमतंय आता.
लग्न झाल्यापासून इसारला पारला का मित्रांना तू?
असं कसं विसरलो का? आता लग्न झालं मग आता थोड्या जबाबदाऱ्या पडल्या ना.
अरे जबाबदाऱ्या पडल्यात पण साधा तुझा एक फोन या नाही.
थोडं कामाने काय सुधरतच नाही. तू सांग बरं, सकाळी 7ला जायचं, संध्याकाळी 7ला घरी यायचं, कधी सांग टाइम भेटेल?
बरं एक काम कर, आता आलायस घरी तर आज संध्याकाळी कर जेवायला घरी.
काय? आज नाही का तू तू आला तर तू एकटा येणार आहे का? तू दोन चार जण बोखांडी बसून घेऊन येशील, मग त्याचं एवढं करणार आहे का माझी बायको? एकटा आई नाही घरी.
अरे मग कधीतरी चार की पार्टी, कधीतरी चार.
पार्टी करून मग बाहेर
बाहेर कुठे घरी कर की, बाहेर कुठे करायचं कोणी एवढं सामान.
परत करू एखाद्या दिवशी आई आल्या, आई गेलेली गावाला.
बरं चालतंय, मग हे तुझं असं.
अरे मग गप्पा हा नाही गडीभर संध्याकाळी, एवढं काय ताव त्याच्यात.
बरं चालतंय, इसरू फिसरू नका.
नाहीला का एवढं येड आहे का इसरायला?
चालतंय मग फोन कर, येतो.
हा हा, जाऊ का?
हा हा.
काय करताय नाना?
अरे आली होय तू?
हा.
काय कॉलेज बिलेज बरं चाललंय ना तुझं?
मस्त.
हा का एक काम कर, तुला जर इथलं पटत नसेल आपण पुण्याला घेऊ ऍडमिशन तुझं.
काय? कशाला पुण्याला, इथं आहे की आपल्या गावात.
आहे ना एकदम व्यवस्थित?
व्यवस्थित आहे.
चालते मग,
हा, आणि पुढचं बी इथंच करेल बरं का.
करा मग, चांगलं आहे काय त्याला. अरे आला होय तुम्ही, या. होय रे, तू तर म्हणलं संध्याकाळी येणार आहे पार माघारी, ना आताच कसं काय आला दुपारचा?
अहो तिला कणकणी तिने आले झालंय, मग आलो म्हणलंय.
आयला मग बरं नाही का तुला?
हा डोकं ते दुखतंय जरा.
का रे, कशामुळे?
दुखतंय कामाने आता.
बरं का सुनबाई, अरे कुठे गेली?
का मामा?
अहो, याचं दुखत आहे बघा जरा काय करायचं याचं, नाही तर तुम्ही दोघं सरळ दवाखान्यात जाऊन या.
नाही ना ना एवढ्यासाठी काय दवाखान्यात, थोडी कणकण तरी.
अहो तुम्ही गप्पा, हे ना दवाखान्यात नको नकोच म्हणतात. दुपारचा बंद असतो, आम्ही काय करतो 4 वाजता जातो मग उघडतो.
हा चालतंय चालतंय मग.
काय दुखायला लागलं होतं तुमचं?
कणकणी आली झाली थोडी, डोकं ते दुखतंय.
आणि ए बरं का, तो आता जोडीदार आला होता,
हा हर्षल पडली ना गाठ त्याची मगाशी.
अहो
पडली.
हा.
दुपारी पण आलते ते, मी बसले तेव्हा. ह्यांना काय काम आहे का महत्वाचं?
नाही काय आपलं असंच गप्पा आणायला.
बरं मग जाऊ द्या.
हा.
बरं तुम्ही चला आतमध्ये, त्यांना मी गरम पाणी करून देते या मामा.
हा हा, मी बी आता पडतो बरं का जरा. अयो.
हो वहिनी, हा इकडे आहे की.
काय का भाऊजी
काय ना बसा, काय मग तुमच्याकडे थोडं
काय म्हणता बसायचं?
जेव्हा बघेन तेव्हा कामच करत बसता इथं.
अहो मग काम असल्यावर कामच करावं लागतं.
वहिनी तुमचं काम बघवत नाही मला, लय काम करता तुम्ही.
हा नाही एवढं तर काय नसतं. मी आज आले रानामध्ये, नाही तर मी रानात आमच्या रानामध्ये बाया लावलेल्या आहेत.
आपण जेव्हा बघेन तेव्हा घरचं करताय ना.
मग ते करावंच लागतं ना, प्रत्येक बाईला घरचं तर काम करणं भागच आहे.
हा ते पण आहे.
अहो मी ह्यांची वाट बघत होते, ताई येणार होत्या रानामध्ये डबा घेऊन, पण अजून आल्या नाही.
बरं मला एक बोलायचं होतं.
काय हो?
मला तुमच्यासारखी पोरगी भेटेन का लग्नाला?
माझ्यासारखी पोरगी?
हा.
आता आहेत की कितीतरी पोरी, तुम्हाला माझ्यासारखी कशाला पाहिजे?
तुम्हीच मला लय भारी वाटत होतं.
म्हणजे?
एक विचारू का?
हा.
तुम्ही लय आवडता मला वहिनी.
काय?
तुम्ही मला आवडता तर.
हो तुम्ही काय बोलता तुम्हाला कळतं का?
अहो, सगळं कळतंय मला.
मग लग्न झालेलं आहे माझं, माझा नवरा तुमचा मित्र आहे आणि तुम्ही असं कसं काय म्हणता?
वहिनी माझा लय जीव आहे तुमच्यावर.
हम्म. अहो पण भाऊजी आता इथपर्यंत बोलले ते सगळं ठीक आहे, पण मी नाही या सगळ्या गोष्टीमध्ये पडू शकत.
अहो, मी कुठे म्हणतो त्याला सोडून द्या म्हणून.
मग?
त्याला सोडू नका आणि मला सोडू नका.
हो पण असं कसं आहे, लग्न नसतं झालं तर ती गोष्ट वेगळी होती, पण आता माझं लग्न झालंय ना.
तुम्ही नाही म्हणलात तर मी तुमच्या प्रेमच करीत राहीन वहिनी.
इतका जीव आहे माझ्यावर.
लय जीव आहे.
पण भाऊजी तुम्हाला एक सांगू का?
हा.
म्हणजे खरं खरं मनातलं सांगते बरं का. आतापर्यंत मी कुणाला नाही बोलले, माझ्या मनामध्ये सगळ्या गोष्टी होत्या, पण नाही का तुमचा मित्र अजिबात वेळ देत नाही हो मला. मला नुसतं एकटं एकटं पडल्यासारखं वाटतं घरामध्ये.
अहो, मी आहे ना तुम्हाला वेळ द्यायला.
तसं नाही, पण बायकोला नवऱ्याकडून अपेक्षा असते ना, माझ्यासोबत बोलावं बसावं बस, दुसरं काय तेव्हा. पण ते एकदा सकाळी जे कामाला जातात संध्याकाळीच घरी येतात.
वहिनी, तुमचा नवरा तुम्हाला टाइम नाही देत, मला हा म्हणून बघा, मी तुम्हाला लय टाइम देईन.
आपण या सगळ्या गोष्टी मला बरोबर नाही वाटत.
बरोबर वाटायचं, चुकीचं काय आहे?
मग कळणार नाही ना कोणाला.
कोणालाच कळणार नाही.
तुम्ही नाही सांगणार कोणाला?
मी कोणालाच कळून देणार नाही, मला फक्त तुम्ही पाहिजे.
मग विचार करायला तर टाइम द्या.
विचार विचार नाही, काय आहे ते आत्ताच सांगा.
आता काय सांगू मी तुम्हाला लगेच?
मायाच्यानं असं राहत नाही, त्यामुळे लगेच लगेच सांगून टाका काय आहे ते. हा ना मग?
हा.
मला वाटलंच होतं तुम्हाला पण मी आवडत असेल.
नाही, असं तर माझ्या मनात आतापर्यंत काय नव्हतं, पण असं तुम्ही विचारलं मग.
बरं आहे का, तुम्ही मला संध्याकाळी भेटा.
चालतं.
नक्की?
तुम्हाला फोन करते त्याच्या आधी.
हा, फोन करा मला संध्याकाळी भेटा, मी जातो मी आता. चालतंय?
हो.
हो ना ना, काय चाललंय ते सगळं?
काय?
तुम्हाला माहित नाही का?
अरे कशाबद्दल बोलते काय, मला काय कळणार बरं सांग.
घरात काय सुरू आहे काय नाही याच्याकडे तरी लक्ष देत जावा तुम्ही.
कोण काय बोललं का तुला?
बोलायचं काय आता, सगळं बघितलंय मी डोळ्यांनी. आणि तुम्हाला किती वेळा सांगितले होते हो, हा त्या दादाच्या मित्राला घरी घरी नका बोलवू म्हणून, अजिबात येऊ द्यायचं नाही म्हणून, तरी तुम्ही नाही, चांगलं पोरग आहे, असं आहे तसं आहे, तुम्हाला सगळं सगळं सांगितलं होतं, तरी माझ्यावर विश्वास ठेवणार नाही.
अगं पण झालंय काय ते तरी सांग.
लय काय झालं तर काय काय सांगायचं तुम्हाला, मला सुद्धा लाज वाटायला लागली आता सांगायची. आणि
लाज वाटते म्हणजे असं काय झालं नेमकं?
काय नाही, तुमची सुनबाई सांगू का आता सगळं?
सुनबाईचं काय?
सुनबाईचं काय म्हणजे बघितलं ना मी दुसऱ्या पोरासोबत तिथं झाडाखाली काय गप्पा चालल्या होत्या, सगळ्या ऐकल्यात मी त्यांच्या.
कोणत्या बरोबर?
घरी येतो तोच हर्षल बरोबर.
अगं हे बघ, ते आपली सुनबाई तशी नाहीये, पोरगी चांगली आहे ती. तुझा काहीतरी गैरसमज झाला असेल, तू चुकीचं बघितलं असशील.
ते बा, तुम्ही पहिल्यांदा पण तसंच बोलले होते मला, मी त्या पोराविषयी बोलली तर. आता घरचा माणूस आहे म्हणून सांगते की लक्ष द्या त्यांच्याकडं, त्यांना काहीतरी समजवा, बोला. तुम्ही ना माझ्यावर विश्वासच ठेवत नाही. आणि तुम्हाला माहिती आहे का मी काय काय ऐकलंय ते? तो पोरगा म्हणतो नाही माझं तुमच्यावर जीव आहे वहिनी, तुम्ही तुम्ही माझ्यासोबत लग्न करायला पाहिजे होतं. आणि ही पण बाई काही कमी नाही, तुम्हाला वाटत असेल तुमची सुनबाई आहे म्हणून, ती काय काय म्हणत होती ते पण ऐकलंय मी. तुमचा मित्र मला काही वेळ देत नाही दिवसभर, माझा जीव लागत नाही.
बस बस झाले.
हे बघ, ऐकण्यात आणि बघण्यात फरक असतो, पण तरी तू म्हणती ना, मी आल्यावर विचारतो तिला.
तुम्ही काय नका बोलू, मीच तुम्हाला दाखवते सगळं. तुम्ही म्हणताय ना ऐकण्यात आणि बघण्यात फरक आहे म्हणून, नाही तुम्हाला आज दाखवलं सगळं, तुम्ही तुमच्या उघड्या डोळ्यांनी नाही बघितलं ना तर मग बघाच. ठीक आहे, आज संध्याकाळी माझ्यासोबत चला आणि उघड्या डोळ्यांनी बघा काय चाललंय ते.
चालते.
हा डबा घेऊन गेली होती ना तसंच परत आणलाय मी. बोलत बसले होते तिथं झाडाखाली.
काय करावं या पोरांना, काय झक मारतात काय
मामा, तुम्ही कसं काय आज झाडांना पाणी देताय?
काय ना, आपलं करावं म्हणलं थोडीफार काम.
हा नाही, ह्या टायमाला तुम्ही गावात जात असता ना रोज बसायला, म्हणून म्हणलं आज घरी दिसले.
काय करता गावात जाऊन तरी?
का हो?
का हो म्हणजे, अहो घराकडे लक्ष द्यायला लागते थोडंफार, पोरांवर, पोरींवर, सुनांवर, आहे का नाही?
हा ते पण बरोबर. ताई कुठे गेल्या? डबा घेऊन या म्हणलं होतं त्यांना, रानात आल्या नाहीत.
ताई आले असतील,
हा नव्हत्या आल्या.
विचार तिला आता, मला काय नाही माहिती डब्याचं तुमच्या.
बरं मग मी एक काम करते, मी चहा ठेवते आणि तशीच रानात जाते, मग ताई देते ना तुम्हाला चहा. त्या ह्यांना खायला आणायचं ना शेळ्यांना.
असं बरीच काम आहे की तुम्हाला बी.
हा हा मग ते राहिले ना, मग ते रोज मलाच आणावे लागतात ना.
हा हा जावा.
नाना, ओ नाना,
काय
चहा प्यायचंय ना, आणू का?
चहा जाऊ दे, तू म्हणली ना दाखवते तुम्हाला संध्याकाळी कुठं जाते ती, दाखव मला, चल
बरं लगेच जायचं ना?
लगेच चल.
मी बंद करते चहा.
इकडं पार आबरू जायची वेळ आली, चहा कुठं पीत बसती.
चला चला.
चल
कुठं चाललात तुम्ही?
कुठं चाललात? चल तुला बी दाखवतो.
काय दाखव, 2 दिवस झालं दुखत आहे राव, चहा नाही काय नाही, विचारीना सुद्धा तू तर.
हा ठेवलंय पण
काय सांगत बसले, चल दाखवतो तुला काय.
काय दाखवायची?
चल चप्पल घाल पहिले. चल.
वहिनी तुम्हाला मी तावा जाऊ बोलत जाऊ का तुर?
हा तसं जसं आवडन तुम्हाला तसं
चालतंय मग, अरे तुला बोलायचं.
चालतंय की.
मला यायला उशीर तर नाही झाला?
तुम्हाला नाही उशीर झाला, माझं जरा थोडं घरी हे झालं होतं, मलाच उशीर झाला.
काय झालं होतं?
काय चहा करायचा होता ना मामांना ह्या टायमाला चहा लागतो.
अहो तुम्ही एक तास लेट काय, तुम्ही 10 तास लेट आलास तरी मी इथंच बसलेला असतो.
खरं?
मग
माझ्या नवऱ्याने पण आजपर्यंत कधी माझी एवढी वाट नाही बघितली.
मी बघतो ना, मी कशाला आहे.
हा तुम्ही आहेत म्हणून आता काळजी नाही मला. तर तुम्हाला सांगू का, मला आहे ना नुसतं एकटं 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 वाटायचं माहिती आहे घरामध्ये. आता मामा आहे, ताई, त्यांच्या दोघांजवळ मी काय बोलणार ना.
नाही, हाय बरोबर आहे, पण मला असं सारखं भेटायला येत जा, म्हणजे मला जरा बरं वाटत जाईल. हम्म?
हम्म. येईल की.
खातात का नाही काय? लय हात बारीक झालाय.
अहो पहिल्यापासूनच अशी आहे.
काय खरं आहे मग तुमचं.
बरं आपण कुठेतरी बाहेर फिरायला जाऊ, कधी जायचं
कसं जमलं हो मला?
सांगायचं घरी काहीतरी, म्हणजे मैत्रिणीकडे चाललंय काय चाललंय.
नाही, मी ते आता मला क्लास लावणार आहेत ना मामा म्हणले, मग त्यावेळेस जमन.
हा मग माझी एक मैत्रीण आहे, ती मैत्रीण सांगून तिच्याबरोबर बाहेर चालले म्हणून सांगून आपण जाऊ कुठेतरी फिरायला. जायचं ना मग फिराय?
हम्म.
तुम्हाला कोणती जागा आवडती?
तसं तर अजून मी जास्त काही फिरलेलं नाही ना, त्यामुळे मला काही माहितीच नाही.
एखादी चांगली जागा बघून जाऊ की.
आता तुम्ही कुठं म्हणता ना तिकडे येईल मी. फक्त आता मला टाइम लागेल, कारण घरातून असं तर बाहेर नाही पडता येत.
काहीतरी सांगा घरी
हा.
आणि जाऊ मस्त पैकी. सकाळच्या सकाळ सकाळ लवकर निघायचं, 4-5 वाजता तर घरी, विषय संपला.
काय?
हम्म
चालतं. तसं पण मी लय दिवस झालं कुठे गेलेच नाही बाहेर.
फिरू. मला पण तुमच्याबरोबर फिरायचं असं जरा बरंच वाटेल.
हा.
मी पण येऊ?
होय नाही काय करताय?
अहो, काय नाही, आता तुम्हाला सांगितलं की मगाशीच मी हे शेळ्यांना खायला आहे.
काय रोशी इकडे काय करतोय
नाही ती गावात नाही आला, ती काय इथं गावात उगावलंय काय? एरंड आहे, एरंड मारी दीक्षा एरंडा.
नाही हो, इथं पाठीमागं नाही का?
काय पाठीमाग कांदा आहे तिथं, कांदा कांदा नसतात घालाय शेळ्यांना, अजून मोठं व्हायचे त्यांना.
अ,
हा
तू काय करतोय इकडं? हा
अरे तू लाज धर जरा, मित्र माना सुद्धा लायकीचा नाही राहिला तू.
अरे काय झालं? तू शक घेतोय का आमच्यावर?
नाही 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 नाही, आता असा कसा शेक घेईन मी?
तुला पटतं काही? मी रानात आलतो, वहिनीची गाठ पडली म्हणून, मित्राच्या बायको म्हणून बोलतोय मी.
हा तो रान कुठं आहे? तो रान कुठं आहे?
इकडे पलीकडे मी चाललो इथून चाललो तुम्ही.
बघा ना ना बघा,
अरे आताच नाही, तुमचं दुपारचं बी सगळं बोलणं ऐकलंय आम्ही.
नाही राव ना तसं काय नाही आमचं.
तसं काय नाही, दुपारी काय करत होता?
कुठं काय करतो तुम्हाला काहीतरी ना गैरसमज झाला या. मित्राच्या बायको कसं काय डोळा टाकीन मी?
होय. आणि मग चिंचेच्या झाडाखाली कोण बसलं होतं?
कधी होतो मी?
कधी होतं मी?
तो बाप असन तू नसन.
काय बोलतो लागा तू? हिच्या विश्वास ठेवतोय तुम्ही? पटाय पाहिजे तुम्हाला राव.
होय का? हा, तुझ्यावर विश्वास ठेवला पाहिजे, बाहेरच्या मित्रावर, आणि घरच्या बहिणीवर नाही ठेवू शकत तो विश्वास, नाही का?
त्या दोघ बहिणीचं दोघीचं काहीतरी असेल. मी नव्हतो तिथं झाडाखाली.
ए बस कर. वहिनी तुम्ही तरी कसे गप्प बसता हो? हा
अरे झापी ही झापी कुत्री.
अहो अहो पण असं काही नाही, ते असेच बोलत होते.
हा तसं काय नाही, नाही असं काय नाही, पळूनच जायचं राहिलं होतं आता फक्त.
वहिनी मी सगळं ऐकलंय.
फिरायला तर निघाली होती.
सगळं तुम्ही गप्पा बसा, सगळी चुकी तुमची आहे, समजलं ना?
काय चुकी आहे माझी?
काय चुकी म्हणजे तुम्ही मला टाइम देता का?
काय टाइम नाही दिला तुला?
हा, कुठं जाता तुम्ही?
तुझ्यासाठी जातोय ना आता, बसलो तर तू अडचण आहे इथं, बसायचं काय, खायचं काय, काय शेण खाती का तू?
खायचं नाही म्हणजे शेण नाही खात.
हा
एक दिवस कुठं न्या म्हटलं तरी ते पण नाही, नुसतं काम काम काम. बायकोला पण टाइम द्यायचा असं कळलं ना? लग्न केलं म्हणजे नुसतं
कधी नाही टाइम दिला तुला? थांब, कधी नाही टाइम दिला? तुझ्यासाठीच कामाला जातोय, झक मारतोय, कामाला जातोय रोज.
हा झक मारतोय, नुसतं काम कामच नाही नसतं करायचं, समजलं का?
फिरायला पैसे लागत आहेत, पैसे काय तो बाप पैसे देणार आहे होय तवा?
हा फिरा. माझा बाप नसेल पैसा, माझ्या बापाचं काय आलं मधीच?
मग लागली सांगाय तू.
हो हो हो, थांबा थांबा, आता नानाच बोलतील काय बोलायचं ते.
नाना बोलतील म्हणजे हिला हिला कळतं, हिला बोलू दे ना. काय ग हे झापे, मग ती नवरा बायकोच्या भांडत मध्ये बोलू नका, तुम्ही जख मारता ती चलतं का? लाज वाटाय पाहिजे तुला, लाज थोडीफार.
सांगतो समजून तिला.
काय समजून सांगणार आहे, ऐकण्याच्या बाहेर गेली पारी. पण हिच्यासाठीच नाही करीत तर कोणासाठी करतोय मी?
मस्त खरे, त्यांनी जाण ठेवली पाहिजे ना थोडीफार तरी.
आणि तुला नाही कळत का रे? हा, स्वतःच्या मित्राच्या बायकोला हे करतोयस.
तिला काय नाव ठेवायचे, आपलं शेण नाही, आपल्यालाच लय गोड लागतंय सगळं.
मला काय कळत नाही.
पण तेवढंच याचंही चुकतंय ना, सगळं माहिती असून.
काय चुकतंय? टाळी एका हाताने वाजते का? काय बोलते तू, तुला पटतं का?
अच्छा होय,
एका हाताने नाही वाजत आहे ना, मग मनानेच वाजली तुझी.
ह्यानं जास्त लावलं असेल तिच्या मागे, माहितीये का?
मग मी काय ते घरी सांगायचं ना.
ही ना ही याला ही घरी येऊन याला विश्वास दाखवून ही चुकलं माझं. ही
तिथं चुकलं दादा आपलं.
काय का तू?
काय मी माझी नाही नाही, तू बायको घेऊन जा, पोरं झाली की माझ्याकडे आणून दे, मी सांभाळेन बाबा, सांभाळाय राहतो मी.
अरे तू काय तू तुझ्या तुझी बायको बघणं होत नाही आणि तू काय लागला सांगायला?
काय रे बस काय बघ ना होत, तुझ्यासारखी डोकं देणारे असल्यावर कशी नाही होणार बघ ना.
आणि ही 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 तुझी बहीण दुपारी मला म्हणते मला तू आवडतो. काय आला का मग? असलं असतं कुठं?
हा म्हणलं ना मी,
म्हणलं त्यांनी तुझ्यासारखं असं काळं तोंड तर नाही केलं.
काय म्हणलं?
ऐक ना, मी म्हणलं विचारलं की तुला, पण हे असलं नाही ना. आणि तू का नाही म्हणलं ना ते आता कळलं की. हा, मला तू आवडत नाही, मी तुझ्यासोबत लग्न नाही करणार. कसं करणार ना? आधीच दुसरे कोणतरी आवडते, लग्न झालेली दुसरी बायको.
आणि तिला मी आवडतोय, मला नाही ते आवडत, कळलं का?
अच्छा ओ,
ओय, तोंड सांभाळून बोला.
हो वहिनी, तुम्ही का बसा, तुमच्या नवऱ्याकडे आहे का तुम्हाला टाइम द्यायला?
तुम्ही का बसा म्हणजे? ते विषय परत परत मांडू नका. म्हणजे मला तुम्ही आवडताय म्हणजे मी आले होते का तुमच्याकडं?
हीच आली असणार आहे, हीच नाही शेणी.
मग मी
आता मला हिच्यावर विश्वास नाही राहिला अजिबात.
हा, नाही राहू द्या.
कोणाला काय बोलायचं, जाऊ द्या.
नाही राहू दे, नाही राहू दे माझी. हा आजच्या आज निघायचं डायरेक्ट, इथं थांबायचं नाही एक मिनिट पण माझ्या दारात. आणि तू नीट राहायचं बरं का, आता सांगतोय तुला.
ए ऋषी, तशी कॉलर बिलर धरायची नाही.
काय
इथं उगा माझ्याकडून चूक झाली म्हणून लई करतो काय?
ऐ, हे आमच्या घरातला विषय आम्ही बघतो काय करायचं, तू निघ इथून चल.
हा मग मगाशीच म्हणायचं ना तसं. चाललो मी, बघा तुमचं तुम्ही.
बघितलं काही? हे असली जोडीदार उलटतात, कळलं का तुला? त्याच्यामुळे तुला सांगत होतो 10 वेळा जोडीदारांची पारख कर आधी. तुझी तरी काय चूक आहे म्हणा, मी सुद्धा त्याच्यावर विश्वास टाकला.
आता मला काय माहित असं होईल, मला काय स्वप्न पडलं होतं का? आता लहानपणीपासून सोबत येते हो, आता चांगलं वाईट मला माहिती आहे, माझ्या वाईट काळात पण असतो ते हो.
अरे पण आपण वेळेत पकडलं, वेळेत ह्यांचा आपल्याला उद्योग कळलं म्हणून हे आज वाचलं घरदार तुझं, नाही तर काय खरं नव्हतं बघ.
काय नाही आता पण तसं काय मी राहणार नाही तिच्याबरोबर, तिला म्हणावं या पद्धतीने बघ तुझं तू.
नाही नाही, हे बघ, असला विचार करू नको तू. झाली ती चूक तिच्या हातून, पण चूक झाली म्हणून लगेच एखाद्या माणसाचं पार घरदार मोडू नये.
अहो पण मग तिला कळाय पाहिजे ना थोडं तरी.
जाऊ दे दादा, त्या बोलल्यांना वेळ नाही देत म्हणून काम करून थोडा वेळ त्यांना पण देत जा, म्हणजे त्यांना पण बरं वाटेल.
नाही आता काम सोडूनच देतो मी डायरेक्ट, हिच्याच पशी राहतो.
अरे तसं नसतं, राहू दे ना, थोडा वेळ त्यांना दिलं तर काही जाणार आहे का? बोलत जा नीट, काय होत नाही.
आणि हे बघ, आपल्या घरात तरुण बहीण आहे, तरुण बायको आहे, असं असताना हे असले जोडीदार परत घरात आणायचे नाही. माणसाची पारख करायला शिक आधी, मग जोडीदार कर त्यांना, समजलं का? बरं झालं गेलं आता सोडून दे इथंच आणि चला घरी जा तू पण, मी आलो.
हम्म.